Rashtrawadi Congress पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या प्रेरणेने काम करणाऱ्या युवाराज प्रतिष्ठानतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त युवाराज प्रतिष्ठानतर्फे बदलापुरात स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. सामाजिक बांधिलकी जपत बदलापुरातील सात वर्षाच्या आतील बालकांना दूध वाटप केले जात आहे. दूध हे पौष्टिक आहारातील एक महत्त्वाचा घटक समजले जाते. विशेषतः वाढीच्या वयातील मुलांच्या रोजच्या आहारात दूध असणे आवश्यक असते. पुढची पिढी सशक्त आणि निरोगी घडवण्यासाठी, पोषण आहाराची कमतरता भरून काढण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी जपली जावी या उद्देशाने आजपासून अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादांच्या वाढदिवसापर्यंत म्हणजेच बावीस जुलैपर्यंत बदलापूर परिसरातील सात वर्षाखालील मुलांसाठी मोफत दूध वाटप उपक्रम राबवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सलग हा उपक्रम सुरू ठेवण्यात येणार आहे. रोज सकाळी साडेसात ते आठ या वेळेत बेलवली येथील मध्यवर्ती कार्यालयात दूध वाटप होणार असून परिसरातील सात वर्षाच्या आतील बालकांनी याचा नक्की लाभ घ्यावा असे आवाहन कॅप्टन आशिष दामले यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.